नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत करंजी कशी बनवायची, ते सुद्धा छोटा डबा वापरून आज आपण करंजी बनवणार आहोत. फक्त पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही चाळीस ते पन्नास करंज्या नक्कीच बनवू शकाल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक वाटी खोबरे इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहे. हे सुके खोबरे आपल्याला मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता आपण हे बारीक केलेले सुके खोबरे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी पूर्ण सुके खोबरे हे एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. एक वाटी बारीक खोबऱ्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणखीन थोडी पिठी साखर ॲड करू शकता. आता पिठी साखर घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपले हे करंजीचे सारण झटपट तयार झालेले आहे. आता आपण हे सारण एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे मी एका वाटीमध्ये पाव वाटी रवा घेतलेला आहे. पाव वाटी म्हणजे अर्धी वाटीपेक्षा कमी इतपत आपल्याला हा रवा घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे. करंजीचे पीठ मळण्याची ही सिक्रेट पद्धत आहे. आता यामध्ये पाणी घातल्यानंतर चमच्याने आपल्याला एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा हा पाण्यामध्ये छान असा भिजला जाईल. आता एक दोन मिनिटांनंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून द्यायची आहे आणि असाच हा रवा आपल्याला एक दहा मिनिटांसाठी छान असा भिजून द्यायचा आहे. आता इथे मी हा रवा छान भिजण्यासाठी ठेवून देते. आता एक दहा मिनिटांनंतर एका परातीमध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अगदी किंचितसे मीठ घालून घ्यायचं आहे.
आता मीठ घातल्यानंतर आपण जो रवा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तो रवा इथे आपल्याला या मैद्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी सर्व रवा या मैद्यामध्ये घालून घेते. पाहू शकता तुम्ही दहा मिनिटांसाठी आपण हा रवा पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे रवा छान असा फुललेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे हे थोडेसे मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती मी एका साईडला तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने इथे आपल्याला तीन चमचे तेल अगदी गरम कडकडीत करून घ्यायचं आहे आणि हे कडक तेलाचे मोहन आपल्याला यावरती घालायचं आहे. आता हे मोहन यावरती घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि गरजेनुसार इथे आपल्याला पाण्याचा वापर करून याचा एक घट्ट गोळा इथे आपण तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा आपण एका बाउलमध्ये काढून ठेवून देऊयात आणि यावरती प्लेट ठेवून एक दहा मिनिटांसाठी आपल्याला हे छान असे भिजत ठेवायचं आहे. आता इथे मी दहा मिनिटांसाठी हे पीठ छान असे भिजत ठेवते. एक दहा मिनिटांनंतर पीठ आपले छान असे भिजलेले असेल. आता आपण या पिठामधील एक गोळा काढून घेणार आहोत. यानंतर या गोळ्याचे आपल्याला लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार गोळे लहान मोठे करू शकता. इथे मी मीडियम साईजचा गोळा तयार करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे छान छान रेसिपीज, छान छान पदार्थ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. आता इथे मी हा गोळा काढून घेतल्यानंतर याच गोळ्याचे लहान लहान गोळे तयार करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा मी लहानसा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हा गोळा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. आता इथे आपण डब्याचा वापर करून करंजी तयार करणार आहोत. इथे मी एक लहान डबा स्टीलचा वापरलेला आहे. तर यावरती आपल्याला ही पारी ठेवून द्यायची आहे आणि या पारीवरती आपल्याला करंजीचे सारण घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे मी दोन चमचे करंजीचे सारण या पारीवरती घातलेले आहे आणि ही पारी आपल्याला एका साईडने या पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि याच्या कडा या आपल्याला या पद्धतीने काढायच्या आहेत.
अगदी झटपट आणि पटकन तयार होणारी ही करंजी. तर या पद्धतीने करंजी केल्यामुळे तेलामध्ये एकही करंजी कधीच फुटत नाही. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व करंज्या इथे तयार करून घेणार आहोत. पाहू शकता मस्त अशी करंजी अगदी गुबगुबीत इथे तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व करंज्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर या केलेल्या करंज्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मस्त अशा गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच करंजी करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.